भोगावती महाविद्यालय विनंती बस थांबा इथं चारचाकी गाडीवरील चालकाचा ताबा सुटल्यानं झालेल्या अपघातात एका विद्यार्थिनीचा जागीच मृत्यू झालाय, तर चार विद्यार्थिनी जखमी झाल्या असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनास्थळी करवीर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महाविद्यालय गुरुवारी दुपारी सुटल्यानंतर काही विद्यार्थिनी परिते कुरुकुली मार्गावरील विनंती बस थांब्यावर एस टी बसची वाट पाहत उभ्या होत्या. याच दरम्यान भोगावती महाविद्यालय मार्गावरून मुख्य रस्त्यावर येत असलेल्या चारचाकी गाडी चालकाचा अचानक गाडीवरील ताबा सुटल्यानं गाडी थेट या विद्यार्थिनींच्या घोळक्यात घुसली. यात प्रज्ञा दशरथ कांबळे वय अठरा राहणार कौलव हिचा उपचारासाठी रुग्णालयात नेताना वाटेतच मृत्यू झाला. ती एफ वाय बी एच्या वर्गात शिकत होती. तर अस्मिता अशोक पाटील वय सतरा, सायली उदय सरनोबत वय सतरा दोघीही राहणार कसबा तारळे आणि श्रेया वसंत डोंगळे वय सतरा राहणार घोटवडे यांच्यासह चार मुली जखमी आहेत. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मोटरचालक राजवर्धन सुरेश परीट वय सतरा राहणार राशिवडे बुद्रुक याला करवीर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. घटनास्थळी भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष दिगंबर मेडशिंगे, संचालक सुभाष पाटील, बाजीराव चौगुले, महाविद्यालय प्राचार्य डॉक्टर डी ए चौगुले, प्रशासन अधिकारी पी एस पाटील यांनी भेट दिली. करवीरचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास सुरू आहे.